रे भारी वाजवतो.
सापडलेलं नाही मला.
हे चला मॉलमध्ये वडापाव खाऊ.
या वरती.
तुझं लक्षच नाही रे, तुझं लक्षच नाही, तुझं लक्षच नाही. हा bye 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 bye. काय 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 झालं?
गार लागलं ना
ते ना ते वरती चाललेत ना, ते सगळे गाड्या वाढायला चाललेत वरती.
गाडीवर.
मिलेनियम मध्ये ना आज सॅटर्डेचा इतका मोठा स्कॅम चालू आहे ना, सगळ्यांना फक्त खुर्च्या पाहिजे.
आणि आता आम्ही ना आमच्या पुढच्या 50 रुपयांनी देणार आहेत. 2 मिनिटं
हा, कोणाला घ्यायचं असेल तर कोणालाच खुर्च्या मिळत नाही. मी तुम्हाला हा एक 50 रुपयाला कोणालाच खुर्ची मिळत नाही.
आकाश गिराईक बघायला गेलाय.
अख्खा मॉल फुल आहे पूर्ण फूड कोर्ट, कोणाला चेअर नाही आज.
आता एक मी टिप देतो, जेव्हा मिलेनियमला येताना स्वतःची चेअर घेऊन या.
घेऊन या, अजिबात मिळणार नाही.
हा
हे बसलेले चेअर घेऊन जाते.
ब्रँडिंगचे पैसे लागणार ना आपल्याला.
हा मग व्हिडिओ चालू होता, त्यांनी बंद केला एवढा हुशार.
परत चालू केला मी.
भाई तुम्हाला खरं सांगतो की सॅटर्डे संडे कधीच मॉलमध्ये येऊ नका.
मला सांगायला एकदम आनंद होतोय.
अर्धा तास लागतो फक्त एक टेबल शोधायला आणि
एक खुर्ची शोधायला.
एक गोष्ट शोधायला आकाश पण पाहिजे रे ह्याच्यात.
एक खुर्ची शोधायला.
नको नको नको.
आकाश पण पाहिजे.
इथं वेटर होतो माहिती का थोड्या वेळापूर्वी.
त्यांनी बघ ना कॅमेऱ्यावरती पकडले.
ते अनेक
थांब ना,
त्याच्या मागं काय, त्याच्या
माणसं अशीच असतात.
त्याच्या मागं काय ठेवायचं?
काय त्याच्या मागं
कंबर त्यांच्या टेबलवर ठेव.
वाईट कॅमेरा नाही घ्यायला.
सेल्फीला नसतो. एक पण टेबल नाही. इथं आहे, इथं पण नाही आहे.
15 मिनटं झालं, एकच टेबल शोधतोय, बट अजिबात जागा नाही, एवढी गर्दी. हे नाही रे, फार लांब आहे, तिकडंच बघूया, तिकडं नाही आहे पण. एवढी गर्दी आहे, चला, एक पण जागा नाही. एका टेबलवर एकच बसली रे फार तर. कुठं जागा भेटते बघ तुला, कुठं जागा नाही. पण भाई, जागा शोधूनच बसणार आपण. टेबल चाहिए. का रे, कुठे? एक टेबल मिळाला भाई, इसने ढूंढ लिया. ओ भाई, भाई साहब, आप क्या सोच रहे हो?
एक दोन.
अंदर जाना की नहीं सोच रहे. तू पहिले तिकडून गेला पाहिजे ना. चलो, आगे जाएंगे.
भाई, आपल्यासारखंच तर बघ, ती तिघं पण थांबले.
तू गिऱ्या कोण रे?
तो तो बघत आपल्यासारखंच तर ती तिघं.
कुठं ते?
क्या सोच रहे हो म्हणा त्यांना, आज जायचं की नाही?
आम्ही यायची. वडापावचं असं पण भेटतं.
ते मॉलमध्ये येऊन वडापाव खायचा, बापरे.
हा ओम्या, मागव ना ओम्या, चल ना.
हे चला, वडापाव खाऊ.
काय खायचं मला? आम्ही मॉलमध्ये आलेलो आहे वडापाव खायला.
हे स्पायडरमॅन आला.
आपण इकडे गेलो होतो ना?
वरती जायचं ना आपल्याला आता. भारी वाजवतं काय?
काय वाजवायचं झाल्यानंतर?
अरे, काय वाजवायचा? मी व्हिडिओ काढला त्याचा, कसला भारी. त्याचा काढला, याचा पण काढला. गर्दी बघ, जत्रा बघ, जत्रा. हे कुठे वर जायचंय ना?
टाळ्या पण नाही असलं.
काय वर जायचंय आपल्याला तिकडे जा.
भारी वाजवत होता.
मग मी काय नको वाजू म्हटलं का त्याला?
त्यांना म्हणावं हे झिंगाट लावा ना, झिंगाट.
<laughs>
झिंगाट लावा ना, झिंगाट. एकदा वाजवा झिंगाट. नाही तर म्हणायचं अवघा करायचं काय ते म्हणायचं, अवघा झाला माझा हरी, ते गाणं लावा काहीतरी असं काहीतरी.
त्यांना जाऊन बोला. हा, ते त्या दिवशी हे आले रे. चल ये, चल चल ना. अरे चल ना, हे चल ना. हे नाही मला दादा.
थांब ना, त्या पोरांना जाऊ दे, त्या पोरांना.
नाही नाही दादा, दादा.
अरे पोरांना जाऊ दे ना, त्या पोरांना जाऊ दे ना, पोरांना जाऊ दे, त्या अट्रॅक्शन नाही देणार ते.
हा हा, त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे. ए अरे, दुसरंच काहीतरी येत आहे.
त्या पोरांना जाऊ दे. हा दादा.
हा, आता आता थांब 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 थांब.
तुझं लक्षच नाही रे, तुझं लक्षच नाही, तुझं लक्षच नाही. हा, bye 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 bye.
ती कुठे आहे?
मामा हमारा पागल आहे.
सगळे लोक वळून बघायला लागले रे आपल्याकडे.
त्याचं खायचं कोण?
कोणाचं?
त्याचं खायचं कोण?
त्याचं काय खायचं? त्याचं कोणाचं काय खायचं?
इथं बसून फोटो काढायला पाहिजे. इथं बस, इथं बस.
अरे फोटो सेशन रे. हे मी व्हिडिओ काढतोय. हे एशियाई किचन, हे बघ, इथंच आहेत ते सगळे पैसे मागणार आहे. खच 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 खच.
तिथं बुद्धी नसलेला माणूस लावला इथं.
कुठे? अर, डोळेच नाही आहेत त्याला,
बंद केलं.
डोळेच नाही. बटाट्याची झाडं लावले वरती, बटाट्याची.
चिल्ड्रनसाठी.
हा?
प्रत्येक फ्लोअरला
काय आहे?
रंगीबेरंगी.
हे काय प्रकार आहे? हे जास्त मोबाईल वापरण्याचे परिणाम आहे. जास्त मोबाईल वापरला की असं डोक्यावरची केस झाले, मग जास्त मोबाईल वापरला.
शी लिहिले रे तिथे. ते वाच तरी काय.
शी लिहिले. अरे, नाचणाऱ्या बाया.